तळागाळात रुजवण्याचं काम केलं. मी आज तागायत भाजप सोडून अन्य कोणत्याही राज्यस्तरीय कोणत्याही पक्षात गेलो नाही, कारण प्रस्थापिताला विरोध करणं हे आमच्या जेनेटिकली आमच्या विषयामध्ये आहे. आमचे वडील कॉम्रेड आबासाहेब काकडे यांनी सातत्यानं काँग्रेस घराण्यांना, त्यांच्या घराणेशाहीला, त्यांच्या विशिष्ट विचारसरणीला आम्ही सातत्याने विरोध केला आणि त्या अनुषंगानं गेल्या 30-35 वर्षापासून भारतीय जनता पार्टी या तालुक्यात मतदारसंघात रुजवण्याचं काम केलं. हे करीत असताना जाणवलं की काम करणारा माणूस हा सातत्यानं बाजूला ठेवला जातो. आणि आज शेवगाव शहराची निवडणूक आहे, त्या अनुषंगाने बोलताना एवढंच म्हणेल की मागच्या वर्षी 30 मे 2024 ला शेवगाव शहराच्या पाण्याच्या आणि विविध प्रश्नावर मी जवळपास 53 सभा शेवगाव शहरामध्ये घेतल्या आणि शहराचं या विविध प्रश्नाकडे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं जे काही निवडणुकीचा जी प्रक्रिया आहे की त्याचे जे विचार निवडणुकीच्या वेळेला बाजूला ठेवले जातात आणि पक्ष विविध गोष्टी याचा विचार केला जातो. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या काही महिन्यापासून आम्ही शिवसेनेच्या नेत्याशी, शिंदे साहेबांशी आम्ही संपर्कात होतो आणि त्यांचाही आमचा संपर्क होता. आता आम्ही निर्णय असा घेत आहोत की आता उद्यापासून जनशक्तीला मानणारे जे बरेच कार्यकर्ते आहेत, तर उद्यापासून आम्ही शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ आम्ही जोडले जाणार आहोत, त्यांचा प्रचार करायला सुरुवात करणार आहोत. अर्थात शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेशाचा विषय मला करायचा आहे. मला असं एक 10-5 माणसं जाऊन प्रवेश करण्याची माझी इच्छा नाही, पण नेत्यांच्या सवडीनुसार वेळेनुसार यासाठी स्वतंत्र मोठा कार्यक्रम घेऊन आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम करणार आहोत. तत्पूर्वी जनशक्ती विकास आघाडीचे जे जे विविध ग्रामीण भागामध्ये शाखा आहेत, तर या शाखेच्या लोकांशी कॉन्टॅक्ट करून गुरुवारी त्यांची इथं प्रमुख अशा 1000 लोकांची बैठक देखील आम्ही शेवगावला ठेवली आहे, कारण त्यांना विश्वासात घेऊनच आम्हाला निर्णय करणे आहे. त्यामुळे आज आम्ही तो निर्णय लांबवला, पण तथापि हा निर्णय लगेच आम्ही तातडीनं घेत आहोत. कारण निवडणूक ज्या वेळेला ज्यांच्यावर जायचंय तर त्यांना ज्या वेळेला ती गरज असते त्यावेळेला त्या प्रश्नाच्या सोबत त्यासाठी उभं राहणं गरजेचं आहे. आणि आज ती गरज एक एक तास उमेदवाराला महत्वाचा आहे. जाहीर प्रवेशाच्या कार्यक्रमाला वेळ लागेल आणि त्या 8-10 दिवसामध्ये इथं निवडणूक संपून जाईल, तर त्यामुळे आम्ही थांबणार नाही. उद्यापासून आम्ही, उद्या मला वाटतं प्रचाराचा शुभारंभ उद्या होतोय, प्रचाराच्या शुभारंभापासून आम्ही अरुण भाऊच्या आणि शिवसेनेच्या प्रचारार्थ आम्ही जोडले जाणार आहोत आणि मनापासून आम्ही काम करणार आहोत. आमची इच्छा अशी आहे त्यावेळेला बदल पाहिजे आहे. तीच माणसं ठराविक लोकांचा वरद हस्त असल्याशिवाय सामान्यांना कुठेही सामान्याचा आवाज तिथं पोचूच शकत नाही. कुणीतरी साखर सम्राट पाठीमागं पाहिजे, कुणीतरी प्रचंड मोठी शक्ती पाहिजे, असा जो भ्रम आहे. तर अरुण भाऊंनी जे बंड पुकारले आणि जो काही निर्णय घेतलेला आहे तर ते खरोखर मी पण त्यांच्या निर्णयाचं मनपूर्वक स्वागत करतो. तर हे कोणत्या तरी माध्यमातून प्रत्येकाची भावना आहे. आणि सगळ्यात महत्वाचं असं आहे की शेवगाव शहरासाठी माझे म्हणून माझं गाव आहे, माझं आयुष्य, माझा श्वास, जे जे इथं नेतृत्व, ज्यांच्या पाठीमागचं जे नेतृत्व आहे ते लांब राहणारी माणसं. आमचा जन्म इथला आहे आणि आमचा शेवट इथंच होणार. या गावचे जे प्रश्न आहेत, आज शेवगाव गावचे जे प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाला, ते प्रश्न सोडवण्यासाठी कोणी हक्काची व्यक्ती आम्हाला वाटत नाही.
माईक साहेबांच्या जवळ ठेवतो माईक.
अरुण भाऊच्या रूपानं ती व्यक्ती आम्हाला नक्कीच अरुण भाऊच्या रूपानं मिळेल. आणि एक तुम्हाला सांगतोय की शेवगाव शहराचा अरुण भाऊच्या पाठीमागे उभा राहण्यामध्ये, शिवसेनेच्या पाठीमागे उभं राहण्यामध्ये शेवगाव शहराचा स्वार्थ आहे. कारण नगर विकास खातं हे एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे आणि त्या खात्याचा वापर करून शिवसेनेच्या माध्यमातून उद्या काम करण्याचा आम्ही पूर्णपणे निर्णय घेतलेला आहे. हा बदल झाला पाहिजे. एक वर्ष आम्ही दोघं, तुम्ही पाहिलं असेल, एक वर्ष पूर्ण शांततेत आम्ही काढले. कोणत्याही राजकीय कार्यक्रमामध्ये आम्ही थांबलेलो नाही, गेलेलो नाही, ऍक्टिव्ह आमचा रोल नव्हता. पण ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं की आता शिंदे साहेबांकडून पॉझिटिव्ह बंधू या ठिकाणी उपस्थित असलेले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मुंढे, शिवसेनेचे नेते डहाळे, उपस्थित सर्व शिवसेनेचे सगळे कार्यकर्ते आणि जनशक्तीचे कार्यकर्ते आणि मित्र, गेल्या काही महिन्यापासून नव्हे तर विधानसभा निवडणुकीपासून या तालुक्यामध्ये एखादा वेगळा पर्याय उभा राहावा यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करीत होतो. आणि एक जाणवलं की अपक्ष उमेदवारी, अपक्ष कॅन्डिडेट काम किती चांगलं असलं तरी अपक्षाचा स्वीकार जनता करू शकत नाही आणि कुणीतरी पाठबळ पाठीमागं पाहिजे आहे ही सातत्यानं जनतेकडून आम्हाला प्रश्न विचारण्यात आला. आणि त्या अनुषंगानं तुम्हाला सगळ्याला त्या अनुषंगानं आम्ही काही निर्णय घेण्याच्या आता टप्प्यावर आलेलो.